आपण पाहणार आहोत पोलीस भरतीला आलेले प्रश्न दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यानचे. काल भाग वन घेतला, आज भाग टू. प्रश्न काय आहे? योगेशने एका बँकेत बत्तीस हजार रुपये सरळ व्याजाने दोन वर्षासाठी ठेवले. योगेशने काय केलं? बत्तीस हजार रुपये एका बँकेत किती वर्षासाठी ठेवले? दोन वर्षासाठी ठेवले. मुदत संपल्यानंतर त्याला किती रुपये मिळाले? अडतीस हजार चारशे. अडतीस हजार चारशे ही काय असणार मग? मुद्दल प्लस व्याज. मुद्दल प्लस व्याज म्हणजे रास. तर परत मिळाले तर व्याजाचा दर किती? आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलं? व्याजाचा दर. आपल्याला सर्वप्रथम माहिती असायला पाहिजे रास कशी बनते. रास बरोबर मुद्दल प्लस व्याज. इथपर्यंत कळालं? तर आपल्याला जर व्याज काढायचं राहिलं तर मुद्दलमधून काय करायचं आपल्याला? व्याज मायनस हे मायनस करायचं. व्याज काढायचं आहे आता. तर दिलेल्या रासमधून मुद्दल मायनस करून टाकायचं. अडतीस हजार चारशे मायनस बत्तीस हजार. अडतीस हजार चारशे मधून बत्तीस हजार गेले तर राहिले किती? सहा हजार चारशे. ज्याला अशा पद्धतीने येत नसेल त्यांना असं साईडला असं करू शकता. अडतीस हजार चारशे मायनस बत्तीस हजार, शून्यला शून्य, शून्यला शून्य, चार मधून शून्य गेले चार, आठ मधून दोन गेले सहा, सहा हजार चारशे आलं का? सहा हजार चारशे. सहा हजार चारशे ही काय आहे? व्याज आहे. तर आपल्याला दर काढायचा राहिला तर इकडे सूत्र काय वापरतो आपण? व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले वर्ष किंवा कालावधी. काय बी धरू शकता, काय प्रॉब्लेम नाही. वर्ष किंवा कालावधी एकच शब्द आहे. आता या सूत्रामध्ये हे बसवायचं, ते आपण इकडे बघूया. व्याज किती आहे आता? सहा हजार चारशे. व्याजासोबत काय करायचं? गुणिले शंभर भागिले मुद्दल किती दिलेली आहे प्रश्नामध्ये? योगेशने एका बँकेत किती रुपये ठेवले? बत्तीस हजार. बत्तीस हजारला बत्तीस हजार गुणिले कालावधी किती आहे? सरळ व्याजाने दोन वर्षासाठी, हे दोन वर्ष हे कालावधी आहे. आता ह्यांचा करायचं कॅल्क्युलेशन. हे तीन झिरो वरचे तीन झिरो कट करूया सर्वप्रथम. एक दोन तीन, एक दोन तीन, बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दुनी चौसष्ट, इथं राहिले वीस आणि इथं राहिले दोन. वीसला जर दोन न भागितला आन्सर किती आला? दहा टक्के दर आहे.
हे आहे प्रश्नाचं विश्लेषण. रिपीट करायची काय आवश्यकता नाही, तुम्ही पुन्हा बघू शकता रिवर्स घेऊन. तर आपण प्रश्न क्रमांक दुसऱ्याला सुरुवात करूया. आपल्याला आता हे प्रश्न गडचिरोली चालक पोलीसला आलेला प्रश्न आहे दोन हजार चोवीसला. प्रश्न काय आहे? दसा दशे म्हणजे दर साल दर शेकडा दहा दराने हजार रुपये किती वर्षात सरळ व्याज दोनशे रुपये होईल? सरळ व्याज काय होईल म्हणते दोनशे रुपये. आपल्याला काढायचं काय आहे? वर्ष काढायचे आहे. किती वर्षात सरळ व्याज दोनशे रुपये आलेलं आहे. तर आपल्याला वर्ष काढायचे आहे, म्हणून सूत्र काय वापरायचं? शंभर गुणिले शंभर गुणिले व्याज. हे सूत्र दर काढण्यासाठी, व्याज काढण्यासाठी, मुदत काढण्यासाठी वापरले जाते जास्त करून. शंभर गुणिले व्याज भागिले मुद्दल गुणिले दर, मुद्दल गुणिले दर. शंभरला शंभर गुणिले व्याज किती आहे प्रश्नामध्ये? दोनशे रुपये. सरळ व्याज किती आलेलं आहे? दोनशे भागिले मुद्दल किती आहे? हजार रुपये गुणिले दर किती दिलेला आहे प्रश्नामध्ये? दहा. हे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, शिल्लक किती राहिला? दोन. म्हणजे दोन काय आला आपला? दोन वर्ष. प्रश्न सोपा आहे पण मांडणी जमली पाहिजे. मांडणी जमली म्हणजे समोर आपल्याला येऊन जाते. आपल्याला मांडणी करता हे सूत्र पण पाठ करण्याची आवश्यकता असायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आता आपण प्रश्न क्रमांक तीन ला सुरुवात करूया. आपल्याला प्रश्न काय म्हणते? चार हजार रुपये नऊ टक्के दराने, तीन हजार रुपये दहा टक्के दराने व पाच हजार रुपये बारा टक्के दराने एकाच वेळी गुंतवले तर दोन वर्षांनी एकूण व्याजाचे उत्पन्न किती मिळेल? आपल्याला काय विचारलं? व्याजाचं उत्पन्न किती मिळेल, एकूण व्याज किती होणार ह्या तीन रकमेचं. तिन्ही रकमेचे वेगवेगळे दर आहे, फक्त कालावधी सारखाच आहे. हे आलेलं आहे Chandrapur S R P F दोन हजार चोवीसला प्रश्न. चार हजार रुपये नऊ टक्के दराने किती वर्षासाठी? दोन वर्षासाठी. सर्वप्रथम हे काढायचं, नंतर हे काढायचं, त्याचप्रमाणे हे पण काढायचं. चार हजार रुपये किती टक्के दराने? नऊ टक्के दराने. किती वर्षासाठी? दोन वर्षासाठी. भागिले शंभर, दोन शून्य दोन शून्य कट झाले, बेन्नम अठरा, अठरा चौक बहात्तर, बहात्तर आणि हे शून्यला शून्य लावले. हे झालं पहिलं. त्याच्यानंतर तीन हजार रुपये दहा टक्के दराने. आता तीन हजार रुपये किती टक्के दराने? दहा टक्के. किती वर्षासाठी? वर्ष एकच आहे, ह्याच वर्षाने धरायचं प्रत्येकांचं, दोन वर्ष भागिले शंभर. हे शंभर शंभर दोन शून्यला दोन शून्य कट झाले, तीनशे दुनी सहाशे. हे झालं तीन हजार रुपये दहा टक्के दराने. आता तिसरं काय आहे? पाच हजार रुपये बारा टक्के दराने. पाच हजार रुपये बारा टक्के दराने. वर्ष किती घ्यायचं आपण? दोनच वर्ष घ्यायचं. एक दोन एक दोन, बारा पंचे साठ, साठ दोन्ही एकशे वीस, एकशे वीस ते शून्य किती झाले? बाराशे. आपल्याला काय विचारलं? दोन वर्षाने एकूण व्याजाचे उत्पन्न किती? एकूण व्याजाचे उत्पन्न किती म्हणजे सगळ्या व्याजांची काय करायची आपल्याला? बेरीज. बेरीज ह्या असं ह्या साईडला करून घ्या. बाराशे प्लस सहाशे प्लस सातशे वीस. ज्याला डायरेक्ट येते त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे, ज्याला नाही येत त्यांच्यासाठी आपण ह्या मांडणीने सुद्धा करू शकतो. बाराशे सहाशे सातशे वीस ह्यांची करायची काय आपल्याला? बेरीज. शून्यला शून्य, दोनला दोन, सात आणि सहा तेरा, तेरा आणि दोन पंधरा, पंधराला पाच, हातच्याले एक, पंचवीसशे वीस. फायनल आन्सर किती आला आपला? पंचवीसशे वीस. पंचवीसशे रुपये आपलं एकूण व्याजाचं उत्पन्न आहे. समजलं असेल तर आपण आता प्रश्न दुसरं सुरुवात करूया. तर नवीन प्रश्न, दर सहा दरशे म्हणजे दर साल दर शेकडा साडेआठ टक्के दराने एका रकमेचे पाच महिन्यात दोनशे पंचवीस रुपये व्याज मिळाले. पाच महिन्यात व्याज किती मिळालं? दोनशे पंचवीस रुपये. तर व्याजी लावलेली रक्कम किती? म्हणजे आपल्याला मुद्दल विचारलेला आहे प्रश्नामध्ये. हे प्रश्न आलेला आहे Nagpur S R P F दोन हजार चोवीसला आलेला प्रश्न. तर आपल्याला रक्कम काढायची आहे. रक्कम काढा काढण्याआधी आपण सूत्र काय पाहिजे आपल्याला? शंभर शंभर गुणिले व्याज असतो, रक्कम असो, दर असो, कालावधी असो, काही जरी काढायचं असेल तर सूत्र ह्या टाईपनेच मांडायचं. शंभर गुणिले व्याज हे अंशात राहणार म्हणजे राहणारच. दुसरी गोष्ट, शंभर गुणिले व्याज भागिले छेदस्थानी काय असणार? दर गुणिले कालावधी.
इथपर्यंत कळालं? तर आता सूत्रामध्ये मांडणी करून घ्यायची. शंभर गुणिले व्याज किती आहे? दोनशे पंचवीस रुपये व्याज मिळाले. दोनशे पंचवीसला दोनशे पंचवीस भागिले दर किती दिलेला आहे आपल्याला? साडेआठ, साडेआठ गुणिले साडेआठ गुणिले किती आहे? कालावधी किती आहे प्रश्नामध्ये? पाच महिने. हे पाच महिन्याचा कालावधी दिलेला आहे. पूर्ण कालावधी दिलेला आहे का? नाही. इथं पाच महिने दिले म्हणून आपण अंशात काय करायचं? बारा महिने करायचं. समजा छेदस्थानी जर दिवस दिले असते तर वरती काय करायचं? तीनशे पासष्ट दिवस. हे गुणोत्तर नेहमी सेम असायला पाहिजे. गुणोत्तर जर चुकलं म्हणजे तो आपला गणितच चुकून जाणार. तर इथं पाच महिन्या महिने घेतले म्हणून आपण काय करायचं? वरती एका वर्षातले पूर्ण महिने घ्यायचे बारा. इथं समजा तीस दिवस असते, साठ दिवस असते, पस्तीस दिवस असते तर वरती काय घ्यायचं? तीनशे पासष्ट दिवस घ्यायचं ह्याप्रमाणे. तर हे पॉईंट नंतर एक संख्या आहे म्हणून हे पॉईंट काढण्यासाठी सर्वप्रथम आपण कोणत्याही संख्येच्या समोर शून्य द्या, काही प्रश्न चुकणार नाही. हा, शून्य आपण इथं देऊया, पॉईंट निघून चालला, बरोबर. पॉईंटला आपण कट करून टाकूया. त्यानंतर पाच एक पाच, पाच दुने दहा, हे वीसला वीस, पाच एक पाच, किती उरले? पाच सात पस्तीस, पाच चौक वीस. इथपर्यंत कळालं? त्याच्यानंतर सतरा एक सतरा, सतरा एक सतरा, शिल्लक किती राहिले? सतरा एक सतरा. इथपर्यंत कळालं का? हे प्रश्नामध्ये आपण प्रश्नामध्ये थोडं आपल्या संख्या चुकलेल्या आहे, त्याच्यामुळे आपण हे लिहिलेलं चूक करूया. फक्त एकामध्येच बदल झाला. इथं दोनशे पंचवीस रुपये होते, इथं आपण दोनशे पंचावन्नच्या जागी दोनशे पंचवीस केलेलं, प्रश्नामध्ये चूक झाली त्याच्यामुळं इथं पण चुकून गेलं. शंभरला शंभर गुणिले व्याज किती आहे? दोनशे पंचावन्न भागिले दर किती आहे? साडेआठ टक्के गुणिले महिने कालावधी किती आहे? पाच महिने. कधी पण इथं महिन्याचं गुणोत्तर आलेलं आहे म्हणून अंशामध्ये काय करायचं आपण? एका वर्षातले महिने लिहायचे. इथं पाच महिने आहे तर इथं बारा महिने, इथं तीस दिवस असते तर इथं तीनशे पासष्ट दिवस. हे गुणोत्तर हे समान असायला पाहिजे.
तर हे पॉईंट काढण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय केलं पाहिजे, वरती शून्य द्यायचा. मग शून्य तुम्ही कुठे द्या, शंभरच्या समोर द्या, दोनशे पंचावन्नच्या समोर द्या किंवा बाराच्या समोर द्या, काही प्रॉब्लेम नाही त्याचा. हे पॉईंट काढण्यासाठी आपण शून्य दिला, पॉईंट कट झाला, बरोबर? इथपर्यंत कळालं? ठीक आहे. पाच एक पाच, पाच दुने दहा, शून्यला शून्य, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा एक सतरा, आठ राहिले, सतरा पाचा पंच्याऐंशी, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, वीस त्रिक साठ, साठ गुणिले एकशे वीस, बार सकून बहात्तर, दोन शून्यला दोन शून्य. तर व्याजी लावलेली रक्कम किती होती, सात हजार दोनशे. तर आपण ह्या समोरचा प्रश्न घेऊया. आता हे समोरचा प्रश्न हे आलेला आहे दौंड एस आर पी एफ दोन हजार चोवीसला. प्रश्नात काय आहे, खालील पर्यायामध्ये हे ऑप्शन खालील पर्यायामध्ये मुद्दल व दराच्या जोड्या दिल्या आहेत. प्रश्नामध्ये ऑप्शनमध्ये काय दिलेले आहे, मुद्दल व दराच्या जोड्या दिलेल्या आहेत. कोणत्या जोडीचे एक वर्षाचे व्याज बत्तीसशे रुपये होणार नाही. हे चार जोड्या आहे, ह्या चारही जोड्यांना आपल्याला सोडवावे लागेल. सोडवणं झाल्यानंतर आपल्याला व्याज बत्तीसशे रुपये ज्या जोडीचं आलं नाही तो आपलं फायनल आन्सर राहणार आहे. ज्या तीन जोडींचं बत्तीसशे आन्सर आलं ते आपलं उत्तर नाही राहणार, ज्याचं बत्तीसशे आन्सर निघणार नाही तेच आपल्याला विचारलेलं आहे प्रश्नामध्ये. तर ह्याला आपल्याला ऑप्शननुसारच जावं लागेल. हा आठ हजार रुपये नाही नाही ऐंशी हजार आहे, ऐंशी हजार रुपये चार टक्के दराने एक वर्षाचं विचारलं, एक वर्षाला वर्ष भागिले शंभर, दोन शून्य दोन शून्य कट, आठ चौक बत्तीस, हे दोन शून्य राहिले. कधी ह्या दोन शून्य शून्य ह्या साईडला लावून टाकायचं, शून्याचा एवढा विचार नाही करायचा. हे आलं बत्तीसशे, म्हणजे आपलं ऑप्शन नंबर हे बरोबरच आहे. एक दोन नंबरचं किती आहे, सोळा हजार, एक लाख साठ हजार दोन टक्के दराने एका वर्षाचं, दोन शून्यला दोन शून्य कट, सो सोळा दोन्ही बत्तीस, बत्तीस हे दोन शून्य ह्या साईडला ला लावून टाकूया. हे पण बत्तीसशे आले, हे दोन्ही बरोबर आहे. त्याचप्रमाणे चार हजार नाही नाही चाळीस हजार, चाळीस हजार गुणिले दहा भागिले किती वर्षाचं आहे, एक वर्षाचं, भागिले शंभर, दोन शून्य दोन शून्य कट झाले. हे किती आलं, चार हजार. हे मॅच झालं का? हे मॅच नाही झालं, म्हणून हेच आपलं आन्सर आहे. हे चार हजार, इकडं बघूया, चार हजार नाही चाळीस हजार चाळीस हजार रुपये आठ टक्के दराने एका वर्षाचं भागिले शंभर. आठ चौक बत्तीस, दोन शून्यला दोन शून्य. ऑप्शनमधले तिन्ही पर्याय जुळाले, परंतु हे पर्याय जुळाला नाही. विचारलं होतं काय आपल्याला, खालील पर्याय पर्यायामध्ये मुद्दल व व्याजाच्या जोड्या दिल्या आहेत, कोणत्या जोडीचे एका वर्षाचे व्याज बत्तीसशे रुपये होणार नाही? कोणत्या जोडीचे एका वर्षाचे व्याज बत्तीसशे रुपये होणार नाही? तर ती जोडी आहे तीन नंबरची. म्हणून आपलं फायनल आन्सर किती आहे? तीन नंबर. हे आहे आपला आन्सर. तर आपण प्रश्न क्रमांक दुसरा चालू करू. तर हे समोरचा प्रश्न, एका टेम्पोची किंमत दोन हजार तेवीस साली एक लाख रुपये होती, दरवर्षी पाच टक्केने घट होते, तर दोन हजार चोवीसमध्ये किंमत किती होईल टेम्पोची? एक लाख रुपये होती, किती किंमत होती? एक लाख रुपये. दरवर्षी घट कितीची होते? पाच टक्केची. दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये अंतर किती आहे? फक्त एकाच वर्षाचं. म्हणून आपण काय करायचं, एक लाखामधून फक्त पाच टक्के घट करायची, म्हणजे एका वर्षाची घट होऊन जाते. तर एक लाख एक लाख पाच छेद शंभर, पाच टक्के आपण कमी करूया. दोन शून्य दोन शून्य कट झाले. हजार गुणिले पाच म्हणजे किती हजार झाले? पाच हजार. एक लाख मधून पाच हजार मायनस केले, पाच हजार मायनस केले असता आन्सर किती येणार? पंच्याण्णव हजार. तर ती दोन हजार चोवीस साली किती टेम्पोची किंमत असणार? पंच्याण्णव हजार. समजा आपल्या शिकवण्याची पद्धत जर आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. येणाऱ्या पोलीस भरतीसाठी तुम्हाला खूप काही फायदा होईल हे पोलीस भरती पेपरचं विश्लेषण घेऊन. ओके.